amravati त कामानिमित्त आलेले फिर्यादी वडील आपल्या मुलीसोबत पुन्हा परतवाडा येथे जाण्यासाठी शेगाव नाका बस स्टॉप येथे आले असता अचानक मुलगी दिसेनासे झाल्याने वडिलांना धक्का बसला. मुलीचा सर्वत्र शोध घेऊन सुद्धा मुलगी आढळून आली नसल्याने वडिलांनी गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठले. या घटनेत वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
पोलीस स्टेशन गाडगेनगर हद्दीमध्ये अज्ञात इसमाने मुलीला फुसलावून पळवून नेल्याचा गुन्हा गाडगेनगर पोलिसांनी शुक्रवार बावीस मार्चला दाखल केला. परतवाडा राहणारे फिर्यादी वडील हे कामानिमित्त कुटुंबासोबत amravatiला आले असता काम आटपून परतवाड्याकडे निघाले असता शेगाव नाका येथील बस स्टॉप येथून त्यांची मुलगी अचानक दिसेनाशी झाली. फिर्यादीने मुलीचा सर्वत्र शोध घेतला असता कुठेच आढळून आली नाही. अशात फिर्यादी वडिलांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनला धाव घेऊन अज्ञात आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केली. गाडगेनगर पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात इसमाविरुद्ध कलम तीनशे त्रेसष्ट भादवी गुन्हा दाखल केला असून पोलीस मुलीच्या शोधात लागले आहे.